एक विचारू का?
हो, विचारा.
तुम्हाला मी पसंत तर आहे ना?
हो, माझ्या घरच्यांना पसंत आहे, मला पण पसंत आहे.
म्हणजे खूप आज्ञाधारक आहे का तुम्ही?
हो.
असं का?
मी मी एक विचारू का?
शिक्षण काय झालं तुमचं? हा, विचारा.
बरं बरं. माझे मम्मी पप्पा म्हणतात तुम्ही की फॉरेन मध्ये सर्व्हिससाठी.
नाही, मी फॉरेन मध्ये नाही सर्व्हिसला, मी आपली इथेच सर्व्हिसला आहे. हा, मी शुगर केन ट्रान्सपोर्ट कंपनीमध्ये आहे.
असं का? बरं बरं.
हा,
आणि तुमची काय पोस्ट वगैरे काय आहे?
शुगर केन ट्रान्सपोर्ट कंपनीमध्ये मॅनेजर पदावर आहे.
खूपच मोठं पद दिसतं ना?
हो, खूप मोठं पद आहे, म्हणजे माझ्यावर जवळपास खूप मोठी जबाबदारी असते. हो.
बरं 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 एक
शुगर केन हा म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी म्हणजे इंडस्ट्रीमध्ये नेऊन द्यायचा, म्हणजे खूप जोखमीचं काम असते.
अच्छा,
हो.
बरं बरं. आणि तुम्हाला आणखी एक प्रश्न विचारू का?
ठीक है,
हा, विचारा ना.
सोप्या भाषेमध्ये याला काय म्हणतात हो?
समझ गया।
सोप्या भाषेमध्ये याला टोळी मुकादम.
मुकदम आहे.
हो, खूप जिकिरीचं काम असतं आमचं, खूप महत्वाचं काम आणि त्यामध्ये जोखीमही तेवढीच असते की ती ऊस कट करायचा आणि तो कारखान्यापर्यंत न्यायचा.
अहो पण मग, अहो ऐका ना, अहो माझ्या पप्पांचं पण ऊस आहे, पण त्याला अजून तोडच आली नाही.
हा.
बघा ना तुम्ही काहीतरी ते ऊसाला तोडीचं बघा ना.
हा, नाही चालेल ना, मी सांगतो. मी
तुम्ही फॉरेन मध्ये कुठं ऊस असतो तिथे कुठं टोळी मुकदम?
नाही, मी फॉरेन मध्ये कुठं सांगितलं, मी आपली इथेच मुकादम आहे, फॉरेनला नाही. फॉरेनचं ऊस घेणं बंद केलं आम्ही, आता इकडंच कामाला सेटल झालो आम्ही.
हो, मुलगा खूप मोठा अधिकारी आहे.
आणि नाही नाही, अधिकारी जे काही सामान्य पद आहे काय, माझ्या
टोळी मुकदम नाही का नाही?
माझ्या हाताखाली 100 लोक आहेत मॅडम, 100 लोक. 100 लोक जबाबदारी आहे, त्यांना दररोज सकाळी लवकर ऊस तोडायला पाठवायचं, त्याच्यानंतर ऊसाचे ट्रक भरायच्या, त्या कारखान्याला पोहोचूपर्यंत हे सगळं जोखमीचं काम बघतो मी.
अहो पण आता माझ्या मैत्रिणीची पण लग्न जमलेले आहेत, त्याच्यातलं कुणाची मिस्टर इंजिनियर आहे, कुणाची डॉक्टर आहे, कुणाची वकील आहे, कुणाची काही. आणि त्यांनी जर मला विचारलं मी काय सांगू की माझा नवरा टोळी मुकदम आहे म्हणून?
नाही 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 नाही, शुगर केन ट्रान्सपोर्ट मॅनेजर आहे, शुगर केन ट्रान्सपोर्ट मॅनेजर खूप मोठे पद आहे, सोपं नाही मॅडम. 150 लोक दररोज.
अहो त्यांना पण शेती आहे तिकडे त्यांच्या गावाकडे. ते तुम्हाला मला म्हणते तुझ्या नवरा सांग, तुझा नवरा टोळी मुकदम आहे, आमच्या ऊस तोडी पाठवायला.
नाही नाही, मग आपण त्यांच्या ऊसाची नोंदच करून नाही घेणार.
मला माझे किती अपमान होईल.
मी सांगतो, कारखान्यात संचालक माझ्या ओळखीचे आहेत, त्यांची ऊसाची नोंद म्हणजे त्यांचं बघू ना कोण ऊस नेतं त्यांचा म्हणून.
हो,
नाही नाही, कोणी जर बोललं तर हा आपला नाद नाही करायचं त्या बाबतीत, आपण कोणालाच ऊसाची नोंद नेऊन नाही देणार. मग बघू कोणता कारखाना ऊस नेतो त्यांचा.
होतं माझ्या माझं तर नशीब चांगलं उघडं.
आणि आपल्याला म्हणजे
तुम्ही भेटले मला तरी काहीतरी.
नाही, आपल्याला कारखान्याला म्हणजे सवलत राहते याच्यामध्ये. आपल्याला जिथं साखर आपल्याला निम्म्या भावात राहील ना.
साखर फुकट राहील का आपल्याला?
टोळी मुकादम म्हणल्यानंतर या सगळ्या गोष्टी भेटणार आपल्याला.
साखरच खायची मग जेवणच नाही करायचं, दिवसभर साखर खात बसायचं.
तसं नाही, बट आता हे ट्रान्सपोर्ट मॅनेजर आहे ना मी, आता प्रमोशन होणार आहे माझं.
अहो कशाला बटन करू राहिले तुम्ही तिथं? तुम्ही साधे टोळी मुकादम आहे, त्याला कशाला बटन बूट करावं लागतंय इतकं? मग मी आपलं तर माझं तर काय नशीबच आहे आता.
एवढं सोपं नाही टोळी मुकादम म्हणून.
का बसावं तुम्ही?
सकाळी 6लाच उठावं लागत आहे.
म्हणजे यांना सहाला उठायचं म्हणजे मला यांना डब्बा करून दिला तर असलं बाळा मी करायचं बी असं दुसरं काम नको बाई. पण उसाला तोडली नाही आलेली अजून.
मी देतो ना नोंद लावून लगेच, आपण इमर्जन्सी मध्ये तोड आणून देऊ ना लगेच. 100 रुपये भाव एक्स्ट्रा द्यायला लावतो मी.
बसावं तुम्ही, काय बोलू राहिले?
मग
काय करू मला काही समजत नाही. 2 मिनिटं थांबा. काय विचारू मी यांना?
हॅलो, हा काय ते टोळीवाले पळून गेले? बरं मी आलोच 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 मी. हा ना, त्यांनी तर पैसे घेतले होते काल माझ्याकडून. हा, अरे नाही नाही नाही, थांब थांब, ऍडव्हान्स घेऊन पळून गेले म्हणजे कसं काय, त्यांना शोधावं लागेल पटकन. अरे इकडे पोरगी बघायला आलो होतो, हे तुमच्या पळण्याच्या याच्या नादात गेली ना पोरगी पळून. आता कसं होईल मा लग्न, बसू का ऊस तोडत शेवटपर्यंत? मग एक तर टोळी मुकादम म्हणल्यावर निम्मी पोरगी हे झाली, ते म्हणे आता मी काही टोळी मुकादम बरोबर लग्न करू का? मग ठेव फोन. आणि ते पळून गेलेले जे लोक आहेत त्यांना पहिलं ते वावरात धरून आण आणि तेवढं त्यांच्याकडून ऊस तोडून घे आणि तेवढी ट्रक भरेव. हा, संध्याकाळपर्यंत कारखान्याला ट्रक गेली पाहिजे.
असा कसा वेगळा
ठेवतो मी. ही कुठे गेली?
कसा कसा?
ओ मॅडम.